नमस्कार शेतकरी मित्रांनो, मिरीची पूर्ण वाढ होण्यासाठी किती दिवस लागतात ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे दिसत आहेत मिऱ्या, हे पहा. आता ह्या मिऱ्या पूर्ण वाढ होण्यासाठी सहा महिने लागणार. तर आपण आता ह्या ज्या मॅच्युअर झाल्या आहेत मिऱ्या त्याची वाढ कशी झाली आहे ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पूर्ण मॅच्युअर झालेल्या मिऱ्या ह्या अशा दिसतात. पहिला फोटो मी एक मार्चला काढला होता. म्हणजे पूर्ण वाढ होण्यासाठी असा पिवळा कलर येण्यासाठी मिरीला सहा महिने गेले. झाडाला मिऱ्या लागल्यानंतर मिरीची पूर्ण वाढ होण्यासाठी असा पिवळसर व नारंगी कलर येण्यासाठी सहा महिन्याचा कालावधी लागतो. त्यावेळेस समजायचे की याची पूर्ण वाढ झाली आहे. अशा पद्धतीने असा पिवळसर किंवा पोपटी किंवा नारंगी कलर असा मिऱ्यांना तयार झाला की या मिऱ्या अशा पद्धतीने तोडून घ्यायच्या. या अशा या मिऱ्या तयार झाल्या आहेत. मग ह्या तुम्ही वाळवून वर्षभरासाठी साठवणूक करून ठेवू शकता.